महानगर गॅस लिमिटेड कंपनी आहे ती नगरपालिकेच्या विविध क्षेत्रांमध्ये गॅस पाईपलाईन टाकण्याचे काम करते. नंतर पाईपलाईनच्या दुरुस्तीचे काम हे नगरपालिकेकडे असते. या दुरुस्तीच्या कामासाठी महानगर गॅस लिमिटेड कंपनीकडून नगरपालिकेला आधीपासूनच एक अनामत रक्कम भरलेली असते आणि त्यातूनच दुरुस्तीचे काम हे केले जाते. ठेकेदारांकडून केलेल्या दुरुस्तीची गुणवत्ता निकृष्ट दर्जाची असते, तसेच ते वेळेत पूर्ण केले जात नाही. या कामामुळे जागोजागी रस्ते फोडले गेले असून ते तसेच अनेक दिवस ठेवले जातात. रस्त्यांची दुरावस्था तशीच राहिल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. वेळेत काम न झाल्याने अपुऱ्या दुरुस्त्या आणि खड्ड्यांमुळे नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. महानगर गॅस कंपनीकडून नगरपालिका प्रशासनाला डिपॉझिट रक्कम दिली जाते, मात्र तरीही दुरुस्तीचे काम योग्य प्रकारे आणि वेळेत होत नाही. अनेक भागांमध्ये पेवर्स ब्लॉक खचत आहेत. खराब रस्त्यांमुळे अपघाताच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे आणि स्थानिक प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. आधीच खराब परिस्थितीत असलेल्या बदलापूरच्या रस्त्यांमध्ये या खोदकामामुळे अधिकच दयनीय स्थिती निर्माण झाली आहे. नगरपालिकेचे प्रशासन आणि ठेकेदार यांची उदासीनता नागरिकांच्या त्रासाला जबाबदार आहे. या खोळंबलेल्या कामावर प्रशासन ठोस उपाययोजना करणार का, की नागरिकांना आणखी किती दिवस याच समस्येला तोंड द्यावे लागणार?
नमस्कार, मी ज्ञानेश्वर हातेकर.
हां हां.
मी सांगू इच्छितो, मी श्रीजी पराजो तीनशे तीनमध्ये राहतोय मी. हे गॅसवाल्याने जे खो- खोदून ठेवलेलं आहे, त्याची बारीक बारीक खडी जी समोर पडलेली तुम्हाला तुम्हाला दिसते, या याचा परिणाम मी स्वतः ग्राउंड फ्लोअरला राहत असल्यामुळे मी गॅलरीतनं बघतो, जवळजवळ दिवसातून कमी पाच सहा गाड्या इथे घसरतातच. तर घसरून मोठ्यात मोठा अपघात व्हायला होण्यापेक्षा योग्य वेळी जर ते उचलली गेली तर संभाव्य भविष्यातला जो होणार एक ॲक्सिडेंट होऊन लोकांची म्हणजे त्रास होण्यापेक्षा कृपया ही लवकरात लवकर हटवण्यात यावी ही नम्र विनंती.
मी इथे पॅराडाईज पार्कमध्ये राहते. रोज इथे प- पनवेल हायवेला वॉकिंगला येते. दररोज इथे कोणाच्या ना कोणाच्या गाड्या स्लिप होत असतात आणि रोज कोणाला कोणाला पडायला बघितलेला भेटतंच. नेमकं टर्निंगच्या वेळेलाच खडी आहे, त्याच्यामुळे नेहमी गाड्या स्लिप होतातच लोक टर्न घेताना.
आत्ताच.
नमस्कार, मी लक्ष्मीकांत गोडबोले, कात्रज परिसरामध्येच राहतो. आज गेले आठ दिवस झाले इथे र- रस्ता खणून ठेवलेला आहे, तो बुजवून तिथे खडी टाकलेली आहे. रोज इथे दोन ते तीन लोक टू व्हीलरवाले पडतायत. इथल्या लोकांना भरपूर त्रास होते, त्यांना उचलून हॉस्पिटलमध्ये न्यावं लागतंय, कोणाला घरी पोचवावं लागतंय. तर नगरपालिकेला मी नम्र विनंती करतो की ताबडतोब हे प्रकरण आहे ते निस्तरावं आणि रस्ता व्यवस्थित करावा.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. एक लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.